किती वाजल्या किती वाजल्या? हा अकरा वाजता दिसला वय दाजी तुम्हाला. हा कबर च्या तर विचारला सकाळपासून.
चहाचं जाऊ दे बाया दाजी, कालवण कसं झालं सांगा की.
कुठलं काल मला माहित आहे तेव्हा. हा मी कधी काल जेवलेलो म्हटलं मला विचारत आहे.
जाऊ दे बाया दाजी, तुम्ही अशीच
लय असल्या.
तुम्ही ती ती
तुम्ही अशीच चेष्टा करता जायची निघून ना.
ती ती चुकीचं विचारलं, असं विचारायचं ते.
रात्री
चहाचं जाऊ द्या भैया दाजी.
रातचं कालवण
हो का असं म्हणा इकडे बघायचा नाही.
जमते का नाही तुमच्या बहिणीला ऍक्टिंग?
जमताय की.
जमते की.
बहीण कोणाची? बहीण नेमकी आहे कोणाची?
काय माहित.
तुमची का त्यांची?
असं मला वाटायचं तिकडे मागं.
तुमची बहीण आहे हो.
मला माहित आहे भाजी कशी झाली ती. मी तांबर पाणी तर पेलं का? जाऊ बाय दाजी, मला समजा माहित आहे, मी नसते सांगत म्हणायचं जायचं पळाली. चला आता बरं का. हा मग चहा जाऊ दे बाया चहाच आलो का इकडे बघा.
Ready,
भाजी कशी झाली असं.
माझ्या
हा हा चालू.
ॲक्शन.
किती वाजल्यात? अकरा वाजल्या ना दाजी आताशी दिसला वय. हा कब्बर पाणी तरी विचारलं का दाजीला सकाळ धरणं? बोला की तुम्ही.
चार राहिला की
कब्बर चहा. होय बरोबर.
सोमदादा चुकलं.
तुम्ही म्हणा बाया चहाच राहू दे तिकडं, मी काय म्हणते असं. चल
Ready, ॲक्शन.
हा तुम्ही किती वाजले आता? किती वाजल्या? अकरा वाजले अकरा. हा सकाळ धरणं कब्बर चहा तरी विचारला का मला? हा मग
चहाचं जाऊ दे दाजी, मी केलेलं कालवण कसं झालं?
मला माहित आहे तुम्ही कालवण केलेलं कसं झालं का. मी खाल्लं पिल्लं तवा. हा काल धरणं तांबर पाणी पिलं नाही आणि म्हणे कालवण कसं, मला माहित आहे तवा.
जाऊ दे बाया दाजी, तुम्ही अशीच चेष्टा करता, मला माहित आहे, मी सांगत
हो नवीन
आणि तिथं इकडे थोडं पळते आणि मग बोला.
लय भारी पळल.
मला हसायला येतं, मग मी जाते पळत.
रेडी का? ॲक्शन.
अरे मला हे असं का पळत गेल्या? प्रियंका पळाली, पूजा पळाली, आता पूनम ताई अशी पळती. काय ह्यांना माहिती असं? सुमतीच म्हणतात जा बाई, मी नसतं सांगत, आम्हाला समजा माहित आहे. डेरी सुटली, जेवला चल, भाजी कशी झाली, नक्कीच काहीतरी गोळ या. जाऊ दे आपलं आता बघू निलेश भाऊ पांड्या कधी येते ते उठवाय मला मुदाम झोपतो.
पण पूनम ताय म्हणलाय तुम्ही, ताय म्हणलाय, ती दाजी म्हणते तुम्ही ताय म्हणताय,
हा
नाही आता असू द्या.
म्हणलं का ताई?
हा.
मग काय
असं काय?
पूनम ताय.
का आता म्हणलं का ह्याच्यात?
म्हणलं पूजा प्रियंका.
ए आता दा ह्यांच्याकडे दे मोबाईल.
हा माईक धरा, मोबाईल द्या.
आता तुम्ही कसं काय माहिती का? नाही नाही म्हणायचं आणि बायलीचं हाणायचं, पायली नाही नाही म्हणायचं आणि पायलीचं हाणायचं.
बायलीच नाही पाहिलीच.
हा बारा वाजले तरी मटण जिरा नाही. हा अ साडूभाव उठा, बस करा आता नाटक. काय म्हणणार नाटक कसली ग बस, आम्हाला समजा माहिती काय माहित आहे हो तुम्हाला. जाऊ आता कसं असतं माहिती आहे का, खाल्लेलं काढायचं नसतं.
ए परे आज
हा खाल्लेलं काढा, मी कधीच तांबर पाणी पिलं नका, तोंड उघडून देऊ आपलं. चला करा आंघोळ. मी आंघोळ करत नसतो. ती फोटोची मीटिंग बसव बरं पड दिसलं बरं असू दे.
आज
फोटोची मीटिंग मी बसवतो लगेच म्हणायचं. तुम्ही उरका आंघोळ करून घ्या, फोटोच्या मीटिंगला या बरं तिथं. हा
सुरुवात कुठून आता?
यायचं कसं झोपलंय, नाही नाही म्हणायचं आणि पाहिलीच हाणायचं. हा मला वाटलं नव्हतं हे रातचं येऊन खाईन म्हणून, विश्वास नव्हता.
कुठं घेऊ?
जेव्हा पातीलं हे बघितलंय तेव्हा खरं वाटलं. हा अय बस झाली म्हणाय नाटक, उठा आता. हा मग कसले नाटक कसले नाटक कसले नाटक म्हणजे. हा
बरं हा आता पुढे पुढे चालतो लय सांगितलं पाठीमागचं गाणं इथनंच नाही, इथनंच घ्यायचं शूटिंग.
हा आहे का इथं बोटापाशी उभं राहायचंय. क्लोजच होय.
नाही नाही इथलंच पाहिजे दिसते
कसं सुस्तावलंय म्हणायचं, बारा वाजले तर मटण जिरलं नाही, नाही नाही म्हणायचं, पाहिलीच हाणायचं.
मी इकडे जाते कॅमेरे.
विश्वास बसत नाही माझा ह्याने खान.
आंध्रात नाही इकडून
हा
ऍक्शन म्हण.
हा या ऍक्शन.
यायला साडूभाऊ कसं सुस्तावलंय. नाही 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 म्हणायचं आणि पायरीचं खायचं कसं पसारलं या नरडीला येऊस तर खाऊन पसारलंय. ऐ साडूभाऊ, अरे जरा कमी खायचं, पोट फुगूस तर कशाला खायचं, उठाय सुद्धा येईना.
हा आ
उगाचच नाही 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 म्हणत होता. खात नाही खात नाही मटण भाकरी,
साडभाऊ काय खात नाही? खातच नाही मी, खाणार पण नाही, तिथनं उठणार पण नाही मला ते फोटो दिवस तर.
मग सुस्तावलाय कसं?
सुस्तावला मग झोपलो पोटात काय नाही म्हणून.
आयला हे चोराच्या उलट्या बाबा.
मग नक्की म्हणायचं काय तुम्हाला?
मग तिथलं भाकरी काळवण कोणी खाल्लं?
कुठलं?
मटणाचं.
मला माहित आहे बा कोणी खाल्लं.
मग बोंबलून पचवायला लागला का आता?
मी खाल्लं नाही बरं का माहित.
खायचं खायचं आणि पुन्हा उलट्या चोराच्या बोंबा.
ते राहू द्या,
हाय साडूभाऊ, ही पटत नाही आपल्याला.
ते मला फोटो पाहिजे पहिला. फोटोच काय
अरे फोटो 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 म्हणून तो पाक खाल्लं मटण आणि बाजरीच्या भाकरी.
काय कोणी कुणी
आईला हे साडोबा उलटच घेतय मला, खाऊन सुस्तावलंय.
मग कुणी खाल्लं? खाणारा चार बापाचा, खाणारा चार बापाचा असं मी नाही खाल्लं. कुठलं कुठं होत, कुणी खाल्लं, कधी? इथनं खाल्लं नाही मी त्या जागानं. ती फोटोच काय झालं ती सांगा आधी. काय म्हणला पांड्या?
आईला याच्या साड साडोबा तर खाल्लं मरत नाही, खाल्लं कोणी?
कसलं काय ती ती फोटोच सांगा मला काय करायचं, कधी बसणार आहे मीटिंग?
स्टॉप.
आता म्हणा की आंघोळ करा तुम्ही, फोटोच्या मीटिंगला जाऊ द्या. नाही तुम्ही खाल्लं बाबा.
आंघोळ करा, फोटोच्या मीटिंगला या.
बर बाबा तुम्ही नाही खाल्लं बाबा, नका जीवाला ताण करून घेऊ.
हम्म. हम्म.
हा आम्ही पाहुणा रावळाचं खाल्लेलं काढत नाही.
हम्म. हम्म.
हा कुणी खाल्लं? हा पाहुण्या रावळाचं आम्ही खाल्लेलं काढत नाही. तुम्ही आंघोळ करा आणि या फोटोच्या मिटिंगला पाठदीस मी फोटो घेऊन बसायला लावतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा हा शंभू आता पूर्ण घे, पूर्ण सरळ खाल्लं असेल. बरं पाहुण्याचं खाल्लेलं काढायचं नसतं, जाऊ दे, ते विषय मिटला.
बर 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 साडोबा राहू द्या.
नाही खाल्लं तुम्ही. हा हा
रेडी ऍक्शन.
आणि नक्की तुम्हाला काय म्हणायचं, ते मटण मी खाल्लं माझ्या घालता काय तुम्ही?
बर साडोबा राहू द्या, तुम्ही खाल्लं नाही द्या विषय सोडून. आम्ही खाल्ले पिल्ले अजिबात पाहुणे माप काढत नाही.
खाल्लंच नाही मी.
तुम्ही आता आंघोळ करा आणि पाटणार तिकडे फोटोची मिटिंग गेला या.
हा हा काय म्हणताय फोटो?
हा चला लवकर आंघोळ करा आणि फोटोची मिटिंग या.
हा
मिटिंग बसायला लय मोठी तिथं.
हा बरं झालं बरं झालं, आता हे जीवा जीवाला.
या लवकर आंघोळ करून.
हा जाऊ जाऊ तुम्ही ते फोटो घेऊन.
हा मी जातो.
हा म्हणजे फोटो आता मला भेटतोय. चष्मा कुठे आहे माझा? आयला पण काय म्हण, हे मटणाचं मग धरणं काय म्हणते ती पूजा आली तरी म्हणते मला माहित आहे डेअरी सुटले. प्रियंका तशी म्हणते मला माहित आहे. हा पूजा आली तरी ते पण म्हणते या काहीतरी असं. जाऊ दे आपल्याला काय करायचं, आंघोळ करून घेतो.
Poonam Poonam म्हणायचं, पूजा डबल म्हणायचं.
जम जमलं नाही वाटतं मधलं.
जमलं जमलं.
अ पूजा ताई सांगा की राव, माळावचा कडे जमलं का नाही?
काय सांग? जमले की.
रगेल बोलणार रगेल मध्ये. हा
तुम्ही राव रोज शूटिंग लावताय, हे आम्ही आमच्या जिंदगीत पहिल्यांदा शूटिंग मध्ये आहे.
इथनं घे.
शंभू इकडे गेलं. शंभूच्या माग मी पण येते.
रेडी का?
तर मित्रांनो शूटिंग अशा तऱ्हेने चालू आहे बघा. आज दिवसभर असं शूटिंग चालू आहे. आता पुढचं सीन घे जाया. इकडे पुढे येऊन सगळीजण बसली ती बघा. अरे काय फोडलं रे बाबा नो, कसा धिंगाणा चालू आहे इथं, कसा धिंगाणा चालू आहे. फाट्ट केला फाट्ट केला.
मालिकाला एक जबरदस्त रंग वेगळा येणार आहे बघा, का नाही येईल का नाही रंग वेगळा?
चौकून इथं आणून ठेवा मोकळं आणि संधी चौकून बसा.
अ जावा जावा
काय
कुठं जावा म्हणा की,
कुठं जावा, घरी जावा.
कुठं जाऊ?
ते पलीकडे दार लावा.
कुठं?
ही घर आहे की.
आता ते सराव कशी झालं, सूर्य उगवलाय
आपलंच घर आहे म्हणा.
हा, आपलंच घर आहे.
बघायचं मग मातीला सुरुवात झाली.